नमस्कार, माझं नाव विठ्ठल, मी योग शिक्षक. माझ्याबरोबर मांढरे सर असतात, ढोक सर असतात, चौधरी सर असतात, पवार सर असतात आणि रोकडे सर असतात. आम्ही 5-6 जण मिळून आपल्या भेकराईनगरमध्ये एक योग संस्था काढलेली आहे. ती योग संस्था कुणाचीही फी आकारत नाही. तर मित्रांनो, तर हा अभ्यास, आजचा जो अभ्यास आहे, तर योगाचा अभ्यास करताना आपणाला घ्यावयाची काळजी कशी असते, काय काय काळजी घ्यायची त्याच्याबद्दल सांगणार आहे. मित्रांनो, की व्यायाम हा योग्य प्रमाणातच असावा. जर व्यायाम जास्त झाला तर आपलं शरीर कुठंतरी दुखलं जातं आणि कमी पडला तर शरीर हे आळशी होतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, तर जर जेवणात जर मीठ जास्त पडलं तर जेवण खराब होतं आणि मीठ जर व्यवस्थित पडलं तर ते जेवण चविष्ट होतं. तशा पद्धतीने आपल्याला व्यायाम करायचा आहे, ना कमी ना जास्त. ज्यावेळी आपण योगाचा अभ्यास करतो, कोणी रनिंग करतं, कोणी जॉगिंग करतं, कोणी योगाचा अभ्यास करतं, कोणी वेटलिफ्टिंगला जातं, पण ते लोक आपल्या शरीर चांगलं राहण्यासाठी करतात. पण शरीर चांगलं राहण्यासाठी ज्यावेळी हा अभ्यास केला जातो त्यावेळी त्यांनी काय काळजी घेतल्यानंतर आपल्या शरीराचा कुठलाही भाग डॅमेज होणार नाही किंवा दुखवला जाणार नाही, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, जर कोणी योगाच्या अभ्यासात जात असेल, कोणी वेटलिफ्टिंगला जात असेल, तर त्यांनी कंपल्सरी लंगोट वापरायला विसरायचं नाही. लंगोट नाही वापरला तर सपोर्टरसुद्धा चालेल. तर हा अभ्यास करताना ज्यावेळी योगाचा अभ्यास करत असतो त्यावेळी आपलं शरीर असं वेडंवाकडं होत असतं. वेडंवाकडं झाल्यानंतर आपल्या शरीरातले काही ठराविक पार्ट डॅमेज होऊ नये आणि डॅमेज झाल्यानंतर त्याला रिपेअर करण्यासाठी खूप मोठा खर्च येतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलीच काळजी घ्यायची. एक कशी घ्यायची, तर योगाचा अभ्यास करताना लंगोट वापरायचं किंवा सपोर्टर वापरायचा. वेटलिफ्टिंग करणाऱ्यांनी लंगोट वापरा, सपोर्टर वापरा, किंवा ज्यांनी जॉगिंग करत असतात त्यांनी वापरलं तरी चालतं, की जेणेकरून आपल्या शरीराचा काही महत्त्वाचे अवयव गमावून बसायचं नाही. नियम हा एक जनरल नियम आहे. तर किंवा पीटीचा अभ्यास करतोय, परत पीटीचा अभ्यास केल्यानंतर किंवा जॉगिंग केल्यानंतर किंवा सूर्यनमस्कार केल्यानंतर आपल्या शरीरात काय होतं, एक ताण बसलेला असतो. तो ताण आपला सहन होईल इथपर्यंतच अभ्यास करायचा. जो ताण आपणाला आनंद देईल तिथपर्यंतच अभ्यास करा. त्याच्या पुढं जर गेला तर शरीराचे काही अवयव बाद होऊ शकतात. असं पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपलं शरीर शाबूत ठेवायचं आहे, आपल्याला कुणाची स्पर्धा करायची नाही, आपल्याला सहन होईल तिथपर्यंतच अभ्यास करायचा. आता मी ज्यावेळी उड्या मारल्या किंवा जॉगिंग केली, जॉगिंग केल्यानंतर काय झालं, एक शरीरात विशिष्ट प्रकारची ताण तयार झाला. ताण तयार झाल्यानंतर मला थोडीशी विश्रांतीची गरज आहे. मग मी काय करणार आहे, दोन्ही हात असे पाठीमागं बांधणार आणि विश्राम पोझिशन घेणार. जिथपर्यंत आपले श्वास कुठपर्यंत थांबायचं आपल्याला, नॉर्मल होईपर्यंत थांबायचं. श्वासोश्वास नॉर्मल झाला त्याच्यानंतर पुढचा अभ्यास करायचा. ज्यावेळी आपण बसून अभ्यास करत असतो, योगाचा बसून अभ्यास करत असतो, त्यावेळी आपले हात असे खाली नको, खाली जाऊ द्यायचे नाही. ते दोन्ही हात आपल्या गुडघ्याच्या आतमध्येच असावेत. कारण त्याच्या पाठीमागचं कुणी तुम्ही विचारलंच पाहिजे, कारण का असं का नको, तर ते विचारणारे आपणाला साधक पाहिजेत. विचारा तुम्ही का, तर त्याच्या विचाराच्या आधीच मी सांगतो. तर ज्यावेळी आपण बसून अभ्यास करत असतो, योगाचा अभ्यास करत असतो, त्यावेळी आपल्या शरीरात एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा तयार झाली असते. ही विशिष्ट प्रकारची ऊर्जा मी जर असा हात केला तर ही ऊर्जा बायपास होऊन निघून जाते, अर्थिंग होतं आणि शरीरात असणारी ऊर्जा बाहेर पडते. आता आपण हे आसन का ठेवतो, तर हे आसनसुद्धा त्यासाठीच लावलेलं असतं की ह्यासाठीच आसन घेतलं जातं की आपल्या शरीरात ऊर्जा तयार झालेली असते, ती ऊर्जा बायपास होऊन जाऊ नये म्हणून हे आसन ठेवायचं असतं. ज्यावेळी आपण मुद्रा लावत असतो त्यावेळी मुद्रा लावताना सुद्धा आपल्या हाताची बोटं ही वरच्या दिशेलाच असली पाहिजे. प्राणायामाचा अभ्यास करताना डोळे बंदच असावे. तर मित्रांनो, हा झाला एक जनरल नियम आणि हा जनरल नियमसुद्धा महत्त्वाचाच आहे म्हणून सांगणे गरजेचं आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. आता मी बसून अभ्यास करतोय. बसून अभ्यास करताना अभ्यास करता करता मी थकलोय. थकल्यानंतर मी काय करणार आहे, विश्राम पोझिशनमध्ये जाणार. विश्राम पोझिशन असे आहे, दोन्ही हात पाठीमागे टाकायचे, दोन्ही पाय सरळ सोडून द्यायचे आणि निवांत बसायचे. विश्राम पोझिशन. ज्यावेळी मी बसून अभ्यास करत असतो त्यावेळची कंडिशन, जर आपल्याला अतिरिक्त ताण बसला तर विश्राम पोझिशनमध्ये जाऊन बसायचं. शरीराचा कुठलाही पार्ट डॅमेज झाला नाही पाहिजे, यासाठी जोपर्यंत आपलं शरीर पूर्ववत होत नाही तोपर्यंत दुसरा अभ्यास करायचा नाही. आता त्याच्या पुढचा अभ्यास लगेच.
आता एकदा उभा राहून दाखवलं, एकदा बसून दाखवलं. आता मी झोपून अभ्यास करतो. झोपून अभ्यास करताना आसनं कितीही प्रकारचे असू द्या, त्यावेळी आपल्याला ताण हा बसतोच. तो बसलेला ताण आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळी एक आसन करताना दुसरं आसन, पहिलं आसन आणि दुसऱ्या आसनामध्ये थोडीशी गॅप ठेवायची. ते गॅप म्हणजे काय, तर विश्राम पोझिशन. विश्राम काय करायचं आहे, एका हातावर दुसरा हात ठेवायचा आणि त्याच्यावर गाल ठेवायचा. आणि गाल ठेवल्यानंतर ज्या साईडला आपला चेहरा आहे त्या साईडचा पाय मोडायचा, दुसऱ्या पायाच्या लवणीमध्ये ठेवायचा आणि चालणाऱ्या श्वासावर लक्ष द्यायचं. खूप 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 बरं वाटतं. श्वासोश्वास नॉर्मल होईपर्यंत आपल्याला दुसरं आसन करायचं नाही. हे झालं पोटावरचं. आणि ज्यावेळी पाठीवरचा अभ्यास करत असतो मित्रांनो, पाठीवरचा अभ्यास करत असतो त्यावेळी आपण सायकलिंग करतो, पवनमुक्तासन करतो किंवा मानेचे, गुडघ्याचे किंवा कमरेचे ज्यावेळी व्यायाम करत असतो त्यावेळी अतिरिक्त ताण ज्यावेळी येतो त्यावेळी बघा, ह्या ज्यावेळी अभ्यास करत असतो त्यावेळी काय होतं, आपल्या पोटावर प्रचंड प्रमाणात ताण येतो. पोटातले सर्व अवयव ॲक्टिव्ह होतात. पण ॲक्टिव्ह झाल्यानंतर अतिरिक्त ताण जर बसा लागला तर काय करायचं मित्रांनो, तर जाग्याला सोडून द्या आसन. हाताचे तळवे वरच्या दिशेला जाऊ द्या, मान डाव्या साईडला टाकून द्यायची आणि निवांत पडून राहायचं. चालणाऱ्या श्वासावर लक्ष द्यायचे. शक्यतो मान ही डाव्याच साईडला असावी, उजवी नासिका वर असावी. आणि जोपर्यंत आपले श्वासोश्वास नॉर्मल होत नाही तोपर्यंत पडून राहायचं, दुसरं आसन करायचं नाही. मित्रांनो, हा अभ्यास दिसायला साधा आहे, खूप छान आहे, दिसायला साधाच अभ्यास आहे, पण हा नियम जर आपण अंमलात आणले तर आपलं आयुष्य अतिशय सुंदर सुंदर होऊन जाईल, की जेणेकरून आपल्या शरीराचा कुठलाही पार्ट डॅमेज होणार नाही, मोडणार नाही, तुटणार नाही आणि जो अभ्यास केला त्यात जास्तीत जास्त आनंद मिळेल. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.